सगळं आवरेपर्यंत तीन तेरा झालेत, म्हणजे सव्वा तीन वाजलेत. आणि सगळं मस्त घराच्या आजूबाजूचा सगळा परिसर क्लीन केला आहे, सगळ्याला बाय बाय केलं आहे. आणि आता नि बाय बाय नाही केलं आहे, सी यू केलं आहे, कारण की पुन्हा आपल्याला इथे यायचं आहे. बाय करून कसं चालेल, बरोबर ना? बोलताना कधी कधी स्टॉपच व्हायला होतं की ठीक आहे परत यायचं आहे, हे स्वतःच्या मनाला सारखं सारखं समजवावं लागतं आहे. चला तर मग आता मुंबईत पोचेपर्यंत उशीर होणार आहे. पुन्हा आपल्याला चिपळूणला एका ठिकाणी थांबायचं आहे. एका ठिकाणी नाही, तुम्हाला आता सांगूनच टाकते, चिपळूणला आपल्याला मला जसं पी एन जीच्या कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं आणि त्यांनी मला गिफ्ट वाउचर दिलं होतं. त्यांच्या पैंजण महोत्सवाच्या उद्घाटनासाठी मला त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि मग एक छान असं गिफ्ट वाउचर दिलं होतं, तर ते सुद्धा विड्रॉ करायचं आहे. म्हटलं की जाता जाता नवीन वर्षाची छान अशी एखादी वस्तू घेऊन आपण जाऊयात. बघूया ती वस्तू काय घेणार आहे, हे सगळं व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहायला लागेल तुम्हाला, मग पाहायला मिळेल. चला तर मग आता सगळे बाहेरचे दरवाजे लॉक आहेत की नाही बघते, तुम्ही पण बघा आणि निघूया. मग फ्रंटचा तरी दरवाजा लॉक केला आहे. ठीक आहे, सगळ्या आठवणी घेऊन जाऊयात. सगळे दरवाजे बंद आहेत की नाही पाहूया. घराला भरपूर सारे दरवाजे आहेत. ही आपली चूल. येऊया पुन्हा छान छान सगळ्या गोष्टी करायला. सगळ्या झाडांना बाय बाय. आणि आपले हे मागचे दरवाजे. चलो आवरलंय सगळं. सगळं मोबाईल फिरवून घेते, म्हणजे <laughs> आल्यानंतर मला मुंबईत गेल्यावर मला ते पाहायला मिळेल. हे आपले छोटे छोटे फणस, बाबू फणस, जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मोठे झालेले असतील. चला आता कुठेही न थांबता डायरेक्ट चिपळूणला थांबूया. गाडी पण स्टार्ट केली आहे. गणपती बाप्पा. हा देवरुख संगमेश्वर रोड. समोरची एस टी आपल्याला घ्यायची आहे आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे. दिसली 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 दिसली, सुसाट चालली आहे एकदम. हे आता आपण पोहोचले चिपळूणच्या बाजारपेठेत आणि रस्ता मिळेना असं झालंय, गोंधळ झालाय थोडासा.
दोनदा आपल्याला टर्न मारायला लागला चुकीचा. आता मी इथे जाणार आहे आतमध्ये. छान अशी पी एन जी मधून माझी शॉपिंग झाली. उलट दिसत असेल तुम्हाला. खूप छान वाटलं, मस्त. सगळा स्टाफ तर खूप छान आहे, कोऑपरेटिव्ह एकदम. तिथे मी काही व्हिडिओ बनवला नाही, पण जी काही वस्तू घेतली ती मी दाखवतेच तुम्हाला. तर पाहिलात तुम्ही फोटो, मग पी एन जीमधून छान अशी मी जोडवीच घेतली, कारण की पैंजण माझ्याकडे ऑलरेडी आहेत आणि जोडव्या पण माझ्याकडे ऑलरेडी आहेत, पण मला अशी ती दोन टाईप्सची हे जोडवी घ्यायची होती. म्हणजे ती डबल अशी जुन्या काळातल्या बायका तेव्हा ती अशा घालायच्या लेडीज, दोन दोन जोडवी एकत्र, तर तशी मी जोडव्या घेतल्यात. कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा. आहोत आम्ही परशुराम घाटात आणि मस्त सूर्यास्त होत आलाय. हळूहळू काळोख होईल, <laughs> जेवढं शूटिंग करता येईल तेवढं नक्कीच घरी जाईपर्यंत करेन. बाकी तर सुंदर व्ह्यू आहे समोरचा. मुंबई दोनशे चाळीस किलोमीटर.